तुम्ही बघत रहा Mumbai Cha Wagh news.
सन्मान प्रतिष्ठान मुंबई यांच्या वतीने मरोळ पाईपलाईन येथे दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. तर या प्रसंगी आपल्यासोबत आहेत अ, माजी पोलीस अधिकारी वरमारे सर. सर, आपण ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला आहे आणि त्यांना मोटिवेट करण्यासाठी किंवा येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी पुढे जाऊन त्यांची काही दिशा असावी, तर याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का?
दहावी आणि बारावी हे वर्ष जे आहे हे अत्यंत महत्वाचं वर्ष असतं. दहावी आणि बारावी हे विद्यार्थ्यांचं अत्यंत आयुष्यातील महत्वाचं वर्ष असतं आणि दहावी आणि बारावी नंतरच त्यांच्या जीवनाला खरा वळण लागण्याची शक्यता असते. अशा वेळेस त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं फारच गरजेचं असतं आणि ते जर योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं, त्यांना मोटिवेट केलं तर ते नक्कीच उद्याचे मोठे अधिकारी होऊ शकतात, प्रशासकीय सेवेमध्ये येऊ शकतात व देशाचं नेतृत्व करू शकतात. याकरिता हा जो उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी जे अनेक वर्षापूर्वी सांगून आपल्याला सांगितलं होतं त्याची प्रचिती आज आपल्याला बघायला मिळते. त्याबद्दल आयोजकांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांनी अत्यंत सुंदर उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो.
अ, तसेच माझ्याबरोबर समाजसेवक भीमराव गमरे, जे महाराष्ट्रातील नशा मुक्ती केंद्रासाठी सुद्धा काम करतात, तर चला आपण त्यांच्याशी बोलूया.
आज ज्या विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केला होता ते आजचे विद्यार्थी उद्या भारताचं भविष्य आहे आणि हे भविष्य बळकट व्हावं, हा देश एकदम बळकट व्हावा म्हणून या देशामध्ये एज्युकेशन सिस्टम बाबासाहेबांनी आणलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम एकवीस, कलम पंचेचाळीस आणि कलम सव्वीस, सेहेचाळीस ही तीन कलम जी मूलभूत अधिकार प्रत्येक नागरिकाला सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळालं पाहिजे आणि या देशातील शोषित, पीडित, वंचित, आदिवासी प्रत्येक घटक शिकला पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी आपला हक्क अधिकार दिले आहेत कलमाच्या माध्यमातून आणि म्हणून आज आम्हाला लाभ मिळतोय. आणि याच माध्यमातून समाजाच्या मुलांचा उद्धार झाला पाहिजे, त्यांच्या पाठी शबासकीची थाप मिळाली पाहिजे, यामुळे त्यांना त्यांचा त्यांना प्रोग्रेस करण्यासाठी आजचा कार्यक्रम घेतला होता.
डॉक्टर अक्षय आंबेडकर साहेब इथे आलेले आहेत, तर त्यांच्याशी थोडी प्रतिक्रिया द्या.
आज नवयान बुद्धिस्ट फ्रंट आणि सन्माननीय फ्रंट यांनी दोघांनी मिळून मला इथे आमंत्रित केलं. रतन आठवारे साहेब आणि इतर मान्यवर हे देखील उपस्थित होते. माझ्या हस्ते द- अकरा, दहावी आणि बारावी या विद्यार्थ्यांचा गौरव सन्मान करण्यात आला. मी त्यांना हेच मार्गदर्शन करतो की जे विद्यार्थी, सर्व विद्यार्थी जे आपल्या समाजाचे आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे त्या पद्धतीचा अभ्यास आपले पोरं करत आहेत आणि हे खूप चांगलं, अत्यंत मोलाची बाब आहे आणि ह्याचं मी त्यांना अभिवादन करतो की मी काय माझं म्हणणं हे की कॉन्स्टिट्यूशनचा जो अभ्यास आहे तो सगळ्यांनी केला पाहिजे. सोशल सायन्स या विषयामध्ये एक चॅप्टर आहे, संस्थेने दिलेला आहे, कॉन्स्टिट्यूशनने दिलेला आहे. आपल्या महानगरपालिका असो, स्टेट गव्हर्नमेंट असो या सेंट्रल बोर्ड असो, एनसीईआरटी असो किंवा स्टेट बोर्डचे पुस्तक, त्याच्यात चॅप्टर आहे, त्याच्यावर आपण योग्य ते मार्गदर्शन केलं पाहिजे. अजून कसं डॉक्टर आंबेडकरांचे जे आर्टिकल्स आहेत ते आपल्या पोरांना कुठच्या पद्धतीने बायहार्ट होतील, त्यांना कशा पद्धतीने आपले लॉज कळतील त्याचं मार्गदर्शन झाले. जेवढे पण नाईन्टी पर्सेंट असो, पस्तीस टक्क्याचा विद्यार्थी असो, त्यांना माझं हेच सांगणं आहे की उद्या जाऊन तुम्ही I P S, I S, उच्च अधिकारी, M P S C, U P S C, S S C, C G L, I B P S या सगळ्या मोठ्या मोठ्या एक्झाम्स द्या, कारण का या एक्झाम्स देऊन तुम्ही एक मोठे ऑफिसर बनू शकता. जसं तुम्हाला आपल्या सर्वांना माहिती आहे की ब्युरोक्रॅसी जी आहे ती एक थर्ड पिलर आहे. कुठचा पिलर आहे? या कॉन्स्टिट्यूशन, या भारत देशाचा डेमोक्रेसीचा एक थर्ड पिलर आहे. त्या पिलरसाठी आपण काम केलं पाहिजे आणि आपण डायरेक्ट तर पॉलिटिशियन या काही बनू नाही शकत, पण आपल्या हातात शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिलाय आर्टिकल ट्वेंटी वन ए मार्फत. तर आर्टिकल ट्वेंटी वन ए चौदा वर्षापर्यंत जी मुलं आहेत ते फुकट शिक्षण घेऊ शकतात. या अधिकाराचा जो आपण वापर चांगल्या पद्धतीने केला तर पुढचे जेवढे ब्युरोक्रॅट्स असतील, जेवढी ब्युरोक्रेसी असेल, जेवढे उच्च अधिकारी आहेत ते आपल्या समाजातून नक्कीच येतील आणि अशा पद्धतीचं मार्गदर्शन मी त्याला केलेलं.
अ, मनसे नेते आणि सन्मान प्रतिष्ठान मुंबई यांचे अध्यक्ष सुद्धा आपल्या सोबत आहेत.
अ, प्रामुख्याने आमची संकल्पना होती, रतन अस्वारे आणि मी आम्ही विचार केला की आम्ही प्रत्येक वर्षी एक कार्यक्रम घेत असतो वह्या वाटप विभागातील सर्व अ, विद्यार्थ्यांचा, विद्यार्थिनीचा. पण असं लक्षात आलं की आपल्या समाजाचा विद्यार्थ्यांचा सत्कार होणं गरजेचं होतं. ही संकल्पना पुढे आल्यानंतर आम्ही ही संकल्पना नवयान बुद्धिस्ट फ्रंट या ग्रुपवरती मांडली आणि सगळ्या ग्रुपमध्ये मांडल्यानंतर त्या ग्रुपच्या जवळजवळ सव्वा दोनशे सदस्यांनी, धम्म बांधवांनी त्यांना उत्कृष्ट प्रतिसाद दिला आणि त्यांच्या ह्या केवळ त्यांच्या प्रयत्नाने हा आजचा सत्कार समारंभ व मुलांचा वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे त्यांच्यामुळेच शक्य झाला. मी सर्वप्रथम त्या सर्व बुद्धिस्ट फ्रंटच्या सर्व सदस्यांचा आभार मानतो.
तर आपण पाहिलं असेल, दहावी आणि विद्यार्थ्यांच्या मुलांचा इथे सत्कार करण्यात आलेला आहे. अ, Mumbai Cha Wagh मुंबई.